नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय सगळ्यांच्या आवडीचे आणि लहान मुलांच्या तर अगदी आवडीचे नूडल्स. त्यासाठी मी इथे टोप घेतलेला आहे, त्यामध्ये मी थोडं तेल गरम केलं आहे आणि अंडे टाकलेले आहे. अंडे व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. अंडा काढल्याच्या नंतर आपण याच टोपामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आणि त्यामध्ये मी घालते आहे लसूण आणि आलं. हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडासा कांदाही टाकायचा आहे. नंतर घरामध्ये जर लहान मुलं असतील ना तर त्यांना असे विविध प्रकारचं खायला खूप आवडतं आणि घरच्या घरी बनवलं तर त्यांच्या आरोग्यासाठी पण हार्मफुल नाही आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये मी घालते कांदा. कांदा पण थोडासा लाल करून घ्यायचा, जास्त शिजवायची गरज नाही आहे, पण थोडासा एक एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी घालते कांद्याच्या पातीची हिरवीवाली पात आणि शिमला मिरची तसंच पत्तागोबी. मी जास्ती क्वांटिटीमध्ये बनवत आहे म्हणून मी जास्ती क्वांटिटीमध्ये सगळ्या भाज्या घालत आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. हे दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. याच्यानंतर मी घालते याच्यामध्ये कांद्याची हिरवी पात. त्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालते थोड्याशा. त्यानंतर थोडं आलं लसूण पेस्ट. आता यामध्ये मी ते फ्राय करून ठेवलेलं अंडं ते वाला घालत आहे. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर अंडं नाही घातले तरी चालेल. आता यामध्ये मी घालते सोया सॉस. त्यानंतर यामध्ये मी घालते आहे रेड चिली आणि ग्रीन चिली सॉस. हे सगळं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आता मी घालणार आहे नूडल्स. नूडल्स मी पहिला एटी पर्सेंट बॉईल करून घेतलेले आहेत. यामध्ये मी घालते मीठ. मीठ थोडं सांभाळून घाला कारण आपण ऑलरेडी सॉस घातले त्यामध्ये मीठ असतं. आणि यावरती मी कांद्याची पात थोडीशी टाकलेली आहे. आपले नूडल्स तयार आहे. हे बघा, दिसायला खूप मस्त दिसते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.